नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची गणित या विषयाची पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला सातवीच्या वर्गाची मराठी, गणित, इंग्रजी या विषयांची पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका अभ्यासायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता सातवी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे, ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण निर्धारित करण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. एकूण साठ गुणांचा हा पेपर आहे. दहा गुणांची तोंडी परीक्षा आणि पन्नास गुणांचा लेखी पेपर. प्रात्यक्षिक परीक्षेसाठी विचारले जाणारे प्रश्न या ठिकाणी देण्यात आलेले आहे. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न. प्रश्न तिसरा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण नऊ गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न, दोन लाख चौतीस हजार नऊशे दोन ही संख्या अक्षरात लिहा, एक गुणासाठी आपण त्या ठिकाणी लिहून घेतलेले आहे. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, सात लाख सदुसष्ट हजार आठशे पाच ही संख्या अंकात लिहा, एक गुणासाठी आपण तोही प्रश्न सोडवलेला आहे. क प्रश्न, संख्या विस्तारित रूपात लिहा, एक गुणासाठी आठ लक्ष एकोणतीस हजार सहाशे तीन आपण त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आठ लक्ष अधिक वीस हजार अधिक नऊ हजार अधिक सहाशे अधिक तीन. ड प्रश्न, बेरीज करा, तीन हजार पाचशे बेचाळीस अधिक पाच हजार सातशे अडोतीस यांची बेरीज आलेली आहे नऊ हजार दोनशे ऐंशी. ई प्रश्न, वजाबाकी करा, एक गुणासाठी सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव वजा तीन हजार सातशे सत्तावन्न, उत्तर आलेले आहे दोन हजार सहाशे एक्केचाळीस. प्रश्न फ, गुणाकार करा दोन गुणांसाठी, चार हजार तीनशे दोन गुणिले पस्तीस, उत्तर आलेले आहे एक लक्ष पन्नास हजार पाचशे सत्तर. भागाकार करा, सहाशे छत्तीस भागिले बारा, भागाकार आलेला आहे त्रेपन्न आणि बाकी आलेली आहे शून्य. प्रश्न चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण आठ गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न आहे दोन गुणांसाठी, तीन पूर्णांक एक छेद चार अधिक दोन पूर्णांक एक छेद तीन. पहा त्याचे उत्तर आलेले आहे पाच पूर्णांक सात छेद बारा किंवा सदुसष्ट छेद बारा असे सुद्धा उत्तर येईल. दोघांपैकी कोणतंही उत्तर येईल. आपण हे उत्तर सोडवलेलं आहे. ब प्रश्न, चार छेद आठ भागिले एक छेद दोन, त्याचे उत्तर येते एक.
क प्रश्न, पेट्रोलचा दर प्रति लिटर अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास रुपये आहे. स्कूटरमध्ये दोन पॉईंट पाच लिटर पेट्रोल भरण्यास किती रुपये द्यावे लागतील? अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास गुणिले दोन पॉईंट पाच, उत्तर येते दोनशे शेहेचाळीस पॉईंट पंचवीस. पेट्रोलचा दर प्रति लिटर अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास रुपये, पेट्रोल भरले दोन पॉईंट पाच लिटर आणि एकूण उत्तर आलेलं आहे दोनशे शेहेचाळीस पॉईंट पंचवीस रुपये द्यावे लागतील. ड प्रश्न, जॉन शहाण्णव पॉईंट तीन किमी वेगाने कारने प्रवास करत होता. रस्त्यावर कारच्या वेगाची मर्यादा पंचावन्न किमी ठेवावी अशी सूचना होती, तर त्याच्या गाडीचा वेग कितीने जास्त होता? जॉनच्या कारचा वेग होता शहाण्णव पॉईंट तीन आणि वेग मर्यादा होती पंचावन्न. शहाण्णव पॉईंट तीन वजा पंचावन्न एक्केचाळीस पॉईंट तीन. गाडीचा वेग एक्केचाळीस पॉईंट तीन किमीने जास्त होता. प्रश्न पाचवा, दिलेल्या माहितीवरून स्तंभालेख काढा. एकूण तीन गुणांसाठी आहे हा प्रश्न. आदेशने एका आठवड्यात वेगवेगळ्या विषयांच्या अभ्यासासाठी दिलेला वेळ खालील तक्त्यात दिलेला आहे. या माहितीचा तपशील दाखवणारा स्तंभालेख काढा. विषय आणि वेळ, विज्ञानासाठी दहा तास, इंग्रजीसाठी आठ तास आणि गणितासाठी अकरा तास. या ठिकाणी आपण स्तंभालेख काढलेला आहे. वाय अक्षावर आपण तास लिहून घेतलेले आहेत आणि एक्स अक्षावर विषय आहेत. प्रश्न सहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण सहा गुणांसाठी आहे. त्यातील अ प्रश्न दोन गुणांसाठी. पंचवीस आणि पंच्याहत्तर या संख्यांचा मसावी काढा. मसावी आपण काढलेला आहे पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. ब प्रश्न, श्यामजवळ काही फुले आहेत. त्याने प्रत्येक माळेत आठ फुले किंवा बारा फुले किंवा सोळा फुले असणाऱ्या माळा तयार केल्या तर त्याच्याजवळ एकही फूल शिल्लक राहत नाही. तर त्याच्याजवळ कमीत कमी किती फुले असतील? एकूण चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. उदाहरण सोडवण्यासाठी लसावी काढावा लागेल. आठचे विभाज्य आठ, सोळा, चोवीस, बत्तीस, चाळीस, अठ्ठेचाळीस, छप्पन्न. सोळाचे विभाज्य सोळा, बत्तीस, अठ्ठेचाळीस, चौसष्ट आणि बाराचे विभाज्य बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ. यामध्ये लघुत्तम सामायिक विभाज्य आहे अठ्ठेचाळीस, म्हणून श्यामजवळ कमीत कमी अठ्ठेचाळीस फुले असतील. प्रश्न सातवा, समीकरण तयार करा व सोडवा. जयेशकडे काही रुपये होते. त्याच्या मित्राने सतरा रुपये दिल्यानंतर त्याच्याकडे चाळीस रुपये झाले, तर जयेशकडे किती रुपये होते?
बघा, जयेशकडे एक्स रुपये होते असे आपण मानू. एक्स अधिक सतरा बरोबर चाळीस. एक्स बरोबर चाळीसमधून सतरा गेले तेवीस. जयेशकडे तेवीस रुपये होते. प्रश्न सातव्यातील ब प्रश्न, बागेत काही झाडे आहेत, त्यापैकी एक छेद तीन फुलझाडे आहेत. जर पंचेचाळीस फुलझाडे असतील तर बागेतील एकूण झाडांची संख्या किती? पहा, काही झाडे एक्स बरोबर एक छेद तीन बरोबर पंचेचाळीस, एक्स बरोबर पंचेचाळीस गुणिले तीन, पंचेचाळीस गुणिले तीन केल्यानंतर उत्तर आले एकशे पस्तीस. बागेतील एकूण झाडांची संख्या एकशे पस्तीस आहे. क प्रश्न, अरबाजचे आठ वर्षांपूर्वीचे वय बारा वर्ष होते तर त्याचे आजचे वय किती? बघा, आठ वर्षांपूर्वीचे वय होते बारा वर्ष, आजचे वय आपण एक्स मानू. एक्स वजा आठ बरोबर बारा, एक्स बरोबर बारा अधिक आठ, बारा आणि आठ वीस. अरबाजचे आजचे वय वीस वर्ष आहे. प्रश्न आठवा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. अ एक आंब्याची पेटी तीनशे रुपयांना विकली असता पन्नास रुपये नफा होतो, तर त्या पेटीची खरेदी किंमत किती असेल? या व्यवहारात शेकडा नफा किती झाला? तीन गुणांसाठी. खरेदी किंमत बरोबर विक्री किंमत वजा नफा. विक्री किंमत होती तीनशे, नफा झाला पन्नास, तीनशेमधनं पन्नास गेले, खरेदी किंमत आली दोनशे पन्नास, वीस टक्के नफा झाला. ब प्रश्न, उत्तर पर्स विक्रीचा व्यवहार अधिक फायदेशीर ठरेल कारण शेकडा नफा पर्स विक्रीमध्ये जास्त झालेला आहे. प्रश्न नववा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा चार गुणांसाठी. त्यातील अ प्रश्न, सुलभाचे वय चोवीस आहे, महेशचे वय छप्पन्न आहे, तर दोघांच्या वयाचे गुणोत्तर काढा. बघा, सुलभाचे वय चोवीस वर्ष, महेशचे वय छप्पन्न वर्ष, चोवीस छेद छप्पन्न बरोबर चोवीस भागिले आठ, छप्पन्न भागिले आठ आणि त्यांचे गुणोत्तर येतं तीन छेद सात. ब प्रश्न, एका शाळेत सहाशे विद्यार्थी आहेत, त्यापैकी दोनशे विद्यार्थ्यांना पोहता येते, उर्वरित मुलांना पोहता येत नाही, तर पोहता येणाऱ्या विद्यार्थ्यांचे न पोहता येणाऱ्या विद्यार्थ्यांशी गुणोत्तर काढा. एकूण विद्यार्थी सहाशे, पोहणारे विद्यार्थी दोनशे, सहाशेमधून दोनशे गेले चारशे, न पोहता येणारे विद्यार्थी आहेत चारशे, दोनशे छेद चारशे आणि त्यांचे गुणोत्तर येते दोन छेद चार. प्रश्न दहावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. अ द सा द शे बारा दराने पाच हजार रुपयांचे एका वर्षाचे व्याज किती होईल? बघा, द सा द शे बारा दराने मुद्दल आहे पाच हजार रुपये, एका वर्षाचे व्याज आपण एक्स मानू, म्हणून एक्स छेद पाच हजार बरोबर बारा छेद शंभर. त्या ठिकाणी आपण उत्तर सोडून घेतलेलं आहे. व्याज आलेला आहे सहाशे रुपये, एका वर्षाचे व्याज सहाशे रुपये होईल.
प्रश्न दहाव्यातील ब प्रश्न, संगणक खरेदीसाठी पस्तीस हजार रुपये द सा द शे बारा दराने एक वर्षासाठी बँकेकडून घेतले तर वर्ष अखेरीस बँकेस एकूण किती रुपये परत करावे लागतील? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. सरळ व्याजाचे सूत्र लिहायचे आहे आणि त्याच्यात किमती टाकायच्या आहेत. व्याज आलेला आहे चार हजार दोनशे रुपये. मुद्दल अधिक व्याज बरोबर रास. पस्तीस हजार अधिक चार हजार दोनशे रास आलेली आहे एकोणचाळीस हजार दोनशे. वर्ष अखेरीस बँकेस एकोणचाळीस हजार दोनशे रुपये परत करावे लागते. प्रश्न अकरावा, खाली दिलेली उदाहरणे सोडवा. एकूण चार गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न आहे दोन गुणांसाठी. चौकोन ए बी सी डीचे निरीक्षण करून उत्तरे लिहा. लगतच्या बाजू, बाजू ए बी व बाजू ए डी, दुसरे बाजू बी सी व बाजू सी डी. सम्मुख कोन, कोन ए व कोन सी, कोन बी व कोन डी. ब प्रश्न, खालील आकृतीमधील सर्व कोनांच्या मापांची बेरीज किती होईल? दोन गुणांसाठी आहे हा प्रश्न. षटकोनाच्या सर्व कोनांच्या मापांची बेरीज सातशे वीस अंश होईल, कारण चार त्रिकोण म्हणून एकशे ऐंशी अंश गुणिले चार बरोबर सातशे वीस अंश. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण इयत्ता सातवीच्या वर्गाची पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.